चिरनेर जंगल सत्याग्रहाचा आज चौऱ्याण्णव वा हुतात्मा स्मृतिदिना निमित्त चिरनेर येथे हुतात्म्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी खासदार श्रीरंग बारणे, माजी आमदार श्री बाळाराम पाटील, माजी आमदार मनोहर भोईर, उद्योजक पी पी खारपाटील, माजी विरोधी पक्षनेते पनवेल महानगरपालिका प्रीतम म्हात्रे, काँग्रेस जिल्हा रायगड अध्यक्ष महेंद्र शेठ घरत, जे ट्रस्टी भूषण पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहून शासकीय इतमामात पार पडला. यावेळी हुतात्म्यांच्या नातेवाईकांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले.
ही एक ऐतिहासिक भूमी आहे. चौऱ्याण्णव वर्षापूर्वी या ठिकाणी या परिसरातील अनेकांनी चिरनेरच्या या जंगल सत्याग्रहाचा मुद्दा उचलला आणि त्या माध्यमातून अनेकांना हुतात्मे पत्करावे लागले. पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे तीस रोजी हा सत्याग्रह झाला आणि चिरनेरच्या या परिसरातील कोपरोली असतील, खोपटे असतील, पांदेव असतील, भोम असतील, धाकटे असतील, जुई असेल, त्याचप्रमाणे विज्ञ असेल, देवगोडे असतील, या गावातील अनेक जण या सत्याग्रहामध्ये सहभागी झाले आणि हा ऐतिहासिक लढा देत असताना ब्रिटिश कालीन त्या सत्तेच्या विरोधामध्ये एक लढा पुकारून या सगळ्यांनी आपलं हुतात्म्य पत्करलं. त्याची आठवण चौऱ्याण्णव वर्षानंतर देखील सातत्यानं आपल्या स्मरणामध्ये राहते. अनेक त्यांच्या परिवारातील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अनेकांनी वेळोवेळी अनेक खंत देखील व्यक्त केलेले आहेत. शासनाने त्याची दखल घ्यावी, ज्यांनी खस्ता खाल्ल्या, ज्यांनी हुतात्मा पत्करला त्यांच्या परिवाराला न्याय देण्याची भूमिका घ्यावी आणि वेळोवेळी खरं तर शासन या प्रकारे पाऊल उचलत असतात. परंतु खास करून मी सरपंचांनी सांगितलं, भास्कर मोकलनी, की पी पी खारपाटील यांनी मोठं योगदान या गावासाठी दिलेलं आहे. खारपाटील नेहमीच सामाजिक कार्यक्रमामध्ये अग्रभागी भागी राहतात. जैन म्हात्रे असतील, खारपाटील साहेब असतील, उद्योजक म्हणून काम करत असताना समाजाच्या हितासाठी अनेक मदत करण्याचं काम देखील करतात आणि भविष्यात देखील कराल. परंतु या गावच्या रस्त्याला खास करून मदत करण्यात आली ही खरं तर ऐतिहासिक भूमी आहे. मी आपला लोकप्रतिनिधी म्हणून जाहीरपणे सांगतो की या परिसरातील विकासाच्या दृष्टिकोनातून राज्य सरकारच्या माध्यमातून भरीव अशी मदत मिळावी या दृष्टिकोनातून आपण नक्कीच प्रयत्न करू.